नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे पिठलं भाकरीची थाळी बनवणार आहे. झणझणीत असं पिठलं बनवणार आहे हिरव्या मिरचीतलं. त्यासाठी कांदा घेतला आहे कापून, जिरं, मोहरी, हिंग, लसूण, मिरची आणि आलं घेतलं आहे. बेसन पीठ पण घेतलं इथं. तर आपल्याला लसूण, मिरची आणि आलं, कोथिंबीरीचं वाटण करून घ्यायचं आहे. इथं कढई ठेवली, त्यातमध्ये जिरं मोहरी टाकली. कढईमध्ये तेलामध्ये मी अगोदर पापड तळून घेतले होते, त्याच तेलामध्ये मी पिठलं बनवणार आहे. इथे जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं कढीपत्ता टाकला आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतला आहे. त्यानंतर इथे जे वाटण केलं होतं ते वाटण टाकायचं आहे मिरचीचं, ते पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे सगळं वाटण परतल्यानंतर थोडंसं हिंग टाकलं आहे मी. हे बेसन पिठामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि पूर्ण असं त्याला भिजवून घ्यायचं चांगलं मिक्स करून त्याच्या सगळ्या गोळ्या फोडून घ्यायच्या बेसन पिठाच्या. इथं सगळं बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले पाण्यामध्ये, सगळ्या गोळ्या फोडल्यात व्यवस्थित. इथे मी हळद टाकली थोडीशी, धनापूड टाकली, इथं चवीपुरतं मीठ चवीपुरतं मीठ पण टाकले, फक्त ते दाखवायचं राहिलं माझ्याकडून. इथं आता ते म्हणजे आपण भिजवून ठेवलं होतं बेसन पीठ पाण्यामध्ये, ते वतायचे, ते थोडंसं आपल्याला असं हलवून घ्यायचं. इथं आपल्या पिठल्याला चांगली उकळी आली आहे. तर ते एका साईडला ठेवून आपल्याला भाकरी टाकून घ्यायची ज्वारीची. तोपर्यंत पाच पाच दहा मिनटं पिठलं आपल्याला तसं शिजून द्यायचे गॅसवरती, बारीक गॅस करून. इथं भाकर टाकून घ्यायची. तर पिठलं आणि ज्वारीची भाकर खूप छान लागते खायला. ज्वारीची भाकर असो किंवा नाचणीची भाकरी असो, पिठलं आणि भाकरी खायला खूप छान लागते. चपाती आणि पिठलं पण ते पण छान लागतं खायला, पण भाकरीसोबत पिठलं जास्त. तिथं भाकर आता आपल्याला उलटून घ्यायची, दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची भाकर. तर तुम्ही पण असंच मिरचीमधलं पिठलं बनवता का किंवा तिखटामधलं बनवता, कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तिथं आपली भाकर आता तयार झाली. आता आपण पिठलं भाकरीची थाळी तयार करू. इथं पिठलं पण तयार झाले आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथं पिठलं भाकरीची थाळी आपण तयार झाली आपली. इथं बेसन, भाकर, कांदा आणि तळलेली मिरची. तुम्हाला ही पिठलं भाकरीची थाळी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण नक्की असं पिठलं बनवा.